गाडी मालक आपली बैलांची नावं सांगायला स्टेज पशायचं. बारा सुटण्यासाठी सज्ज.
दुई
अ पुढे दोघं थांबलेली आबा थोडं मागे यावं पुढचे.
मध्ये थांबलेल्या पाठीमध्ये काळा टी शर्ट बाजूला.
सुटला सुटला गाडी क्रमांक या मैदानातील बारा सुटला. किती गाड्या बाद झाल्या, कोण सरळ पोहोचतोय. सुंदर अशी लढत चालू आहे. झाला. या एस टी सी कालपासून या परदेशी चला आणि वळवा गाडी क्रमांक तेरा वळवा वळवा चला तेरा वळवा.
शिवसेना सासवड शहराध्यक्ष मिलिंद भैया इनामके आपलं या ठिकाणी चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं आर्थिक असं स्वागत आणि पुणे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष अविनाशजी बर्दे आपलंही या ठिकाणी चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं आर्थिक असं स्वागत.
गट क्रमांक अकरा मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली शंभूराजे मिलिंद भैया इनामके सासवडकरांची नवी.